राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आज तुम्हाला पोटाला ताण देऊन तुमच्या पोटाचं चरबी कमी करायची आहे. तुमच्या शरीराचं वजन कमी करण्यासाठी दोनच व्यायाम आणलेले. हो मित्रांनो, फक्त दोन व्यायाम करायचे, जास्त व्यायाम नाही आहे. तुम्हाला व्यायामांचा कंटाळा येतोय हे लक्षात येते, म्हणून तर मी दोनच व्यायाम आणलेले आणि हे दोन व्यायाम तुम्हाला आरामशीर तुमच्या मॅटवरती बसून करायचे, जे तुमचं वजन कमी करणार आहे, जे तुमची चरबी कमी करणार आहे आणि पोटाला ताण देऊन, कमरेला ताण देऊन तुमची चरबी कमी होणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या शरीराचं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. व्यायाम सोपे, फक्त सकाळी उठल्या उठल्या करा, रिझल्ट नक्की भेटणार आहे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे डेलीची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आजच्या व्हिडिओमध्ये जे दोन व्यायाम करून तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे, तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, ह्या पद्धतीनं तुम्हाला आहे ना, हे बघा, हातावरती बॅलन्स घ्यायचा आहे, उजवा पाय तुम्हाला एकदम सरळ करायचा आहे आणि डावा पाय तुम्हाला समोर आणायचा आहे ह्या पद्धतीनं. आणि समोर आणल्यानंतर करायचं काय, फक्त ह्या हातावरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि तुमच्या पायाचा जो फूट आहे त्याच्यावरती, तळपायावरती तुम्हाला त्याचा बॅलन्स घ्यायचा आहे. हातावरती बॅलन्स घेऊन तुम्हाला पूर्ण शरीर एकदा उचलायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं उचलला, हा पाय तुमचा समोरच ह्या पद्धतीनं राहील, खालचा पाय पूर्ण, आणि हा हात आहे ना तुम्हाला पायापासून ह्या पद्धतीनं आणायचा आहे, परत खाली घेऊन जायचं. व्यायाम सोपा आहे, एकदम आरामशीर बसल्या बसल्या करायचा आहे. आणि त्याच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही हा व्यायाम करताय ना, बघा ताण कुठे कुठे येतोय, कमरेवरती येतोय, पोटावरती येतोय. हे बघा, हातावरती बॅलन्स घ्यायचा आहे तुमच्या शरीराचा. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्यायचा आहे, उजव्या साईडनं बी आणि डाव्या साईडनं, दोन्ही बाजूनं हा व्यायाम कंटिन्यू करायचा आहे. व्यायाम सोपा आहे, अवघड नाही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप साऱ्या लोकांचं वजन ज्यावेळेस जास्त असतं ना, तेव्हा शरीर उचललं जात नाही, तर काही हरकत नाही, पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी थोडासा त्रास होईल, पण जेव्हा तुमचं वजन कमी व्हायला लागेल, तुमचं शरीर हलकं व्हायला लागेल, तुम्ही आरामशीर उचलाल. हे बघा, आता खालचा पाय एकदम सरळ, पुढचा पाय समोर ठेवायचा आहे आणि सोपं आहे, ताण देणार आहे कमरेला, पोटाला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुमच्या शरीराचं वजन कमी व्हायला हे व्यायाम खूप म्हणजे खूप तुम्हाला मदत करणार आहे. आता याच्यातच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते आणि हे व्यायाम आणि शक्यतो मित्रांनो तुम्हाला सकाळी सकाळी करायचे आहे, कारण सकाळी सकाळी कोणताही व्यायाम, कोणताही योगा तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट देतो. पोट खाली असतं तुमचं, पोटामध्ये काहीच नसतं. खाली पोट असल्यानं तुमचं शरीर पण वाकायला आणि लवचिकता वाढायला हे व्यायाम तुम्हाला मदत करणार आहे. कारण कमरावरती पूर्णपणे ताण येतोय, पोटावरती ताण येतोय, हातांवरती तुम्ही पूर्ण बॅलन्स उचलताय, तर स्ट्रॉंग पण तुमचा आर्म्स होणार आहे, शोल्डर होणार आहे. आता याच्यातच परत काय करायचं आहे हे बघा, हा पाय तुमचा परत त्याच पद्धतीनं समोर राहील आणि हा पाय समोरचा बेंड होणार आहे. हे बघा या पद्धतीनं. आणि आता करायचं काय हे बघा, या पद्धतीनं परत तुम्हाला सेम परत याच पद्धतीनं तुम्हाला परत हे बघा बॅलन्स घ्यायचा, स्टे व्हायचं आहे आणि ताण कमरेवरती द्यायचा आहे, पोटावरती पण येतोय. एका साईडनं वीस वेळा, दोन्ही साईडनं चाळीस वेळा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. सुरू करूया आपला दुसरा व्यायाम. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता काय करायचंय, दुसरा पाय पुढे आणि हे बघ या पद्धतीनं सेम सेम दुसऱ्या साईडनं करायचं आहे आपल्याला. हे बघ, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. दोन्हीचे दोन्ही व्यायाम आहे ना तुम्ही सकाळी उठल्या उठल्या करा. बघा तुमचं पोट, तुमचं बेंबीपसलं पोट आणि तुमचं कंबर कमी व्हायला खूप मदत होईल. फक्त थोडं डाएटवरती जरूर लक्ष द्या. सकाळी उठल्यानंतर एक ग्लास गरम पाण्यामध्ये सौंफ, अजवाईन, तुमच्यासाठी जे अवेलेबल असेल तुमच्या घरामध्ये इलायची, दालचिनी जे बी असेल ते उकळून एक ग्लास खाली पोट असेल तेव्हा तुम्ही हे गरम पाणी घ्या आणि हे व्यायाम करा. बघा तुम्हाला कितीही तुमचं पोट वाढलेलं असू द्या किंवा कंबर साईडला निघालेलं असू द्या, कमी व्हायला टाईम नाही लागणार. हे दोनच व्यायाम तुम्हाला पूर्णपणे ताण देणार आहे, जे चरबीवरती ताण देणार आहे, ती चरबी पगळायला हे खूप म्हणजे खूप रिझल्ट देणार आहे. जे फॅटीवालं आणि जे तुमचं फॅट वाढवणारे, चरबी वाढवणारे असे ऑइली आणि फॅटी हे खाणं थोडं अवॉइड करा. डाएटवरती लक्ष द्या. थोडंसं काकडी, टमाटर, गाजर, बीटरूट यांना सलादमध्ये इस्तेमाल करून अदरवाईज ज्यूस बनवून घ्या. तुमचं डाएट खूप चांगल्या पद्धतीनं होणार आहे. पालकचं सूप तुम्ही घेऊ शकता आणि तुमची मूग असेल, हरभरे असतील आणि जे बी तुमच्या घरामध्ये कडधान्य असतील त्यांना संध्याकाळी भिजून आणि ते पण सकाळी तुम्ही घेऊ शकता, कारण शरीराला प्रोटीन, व्हिटॅमिन्स मिळणं खूप म्हणजे खूप जरुरी आहे. तुम्ही ह्या गोष्टी घेऊन तुमचं डाएट करू शकता आणि हे व्यायाम तुम्ही करू शकता. बघा कितीही वाढलेलं वजन कमी व्हायला टाईम नाही लागणार. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.